कोल्हापूरच्या तरुणाचा 1.5 कोटीचा यशस्वी कृषी उद्योग. कोल्हापूर रहिवासी असलेल्या मेकॅनिकल इंजिनियर अद्वैत कुलकर्णी या तरुणाने एक ट्रिप आणि ट्रिकच्या आधारे मोठी व्यावसायिक झेप घेतली. त्रिपुरा येथील अननसच्या बागा पाहून प्रेरित झालेल्या अद्वैतने अननसाच्या प्रक्रियेवर आधारित 1.5 कोटी रुपयांचा यशस्वी कृषी उद्योग उभा केला. ही बातमी राज्यातील कृषी तंत्रज्ञान आणि युवा उद्योजकांसाठी प्रेरणादायी अशी बातमी ठरली आहे. बिबट्यांची दहशत, 25 जिल्ह्यांमध्ये विशेष तपासणी मोहीम. राज्यातील तब्बल 25 जिल्ह्यांमध्ये वाघ आणि बिबट्यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. बिबट्यांच्या मनुष्यवस्तीतील वाढलेला मुक्त संचार आणि हल्ल्याचा घटना लक्षात घेता वन विभागाने त्यांच्या या वाढलेल्या मुक्त संचारामागील नेमकी कारणे शोधण्यासाठी विशेष तपासणी मोहीम सुरू केली आहे. पुणे महापालिकेच्या सभागृहाच्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी रुपये मंजूर. आगामी निवडणुकीपूर्वी पुणे महापालिकेच्या सभागृहाला नवे रूप मिळणार आहे. प्रशासनाने पालिका सभागृहाचे सुशोभीकरण करून ते पुन्हा सुसज्ज करण्यासाठी 1 कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी दिली आहे. आरक्षणावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्थगित होण्याची शक्यता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात मोठा प्रशासकीय निर्णय होण्याची शक्यता आहे. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्यामुळे आणि ओबीसींना सरसकट 27% आरक्षण लागू करण्यास सुप्रीम कोर्टाने नापसंती दर्शवल्यामुळे या निवडणुका स्थगित होण्याची शक्यता आहे. केटीएम बाईक्स परत बोलविल्या, ग्लोबल रिकॉल. केटीएम बाईक्स यांच्या 125, 250 आणि 390 आणि 990 ड्यूक या मॉडेलसाठी जगभरातून ग्लोबल रिकॉल जे आहे जारी केला आहे. बाईकमधील इंधन टाकीचे सील सदोष असल्याने आढळले, यामुळे इंधन गळती होऊन आग लागण्याचा धोका निर्माण झाला होता. कंपनीने ग्राहकांना त्वरित डीलरशिप संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. विश्वचषकात भारत पाकिस्तान सामना होणार, ग्रुप स्टेजमधून वगळला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद आयसीसीने विश्वचषक स्पर्धेच्या योजनांबाबत एक मोठा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. दोन्ही देशांमधील राजकीय तणावांमुळे आणि क्रिकेट चाहत्यांना होणारा अतिरिक्त त्रास टाळण्यासाठी आगामी विश्वचषकात भारत आणि पाकिस्तान या दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धी संघाचे सामने ग्रुप स्टेजमध्ये एकाच गटात न ठेवता वेगवेगळे ठेवले जातील. यामुळे चाहत्यांना ग्रुप स्टेजमधील होणारा महामुकाबला पाहायला मिळणार नाही, ज्यामुळे अनेक क्रिकेट प्रेमींना धक्का बसणार आहे. गावस्करांनी निवड समितीच्या सदस्यांना फटकारले. भारताचे महान फलंदाज आणि क्रिकेट समालोचक सुनील गावस्कर यांनी भारतीय क्रिकेट संघाच्या कसोटी संघबांधणीवर भाष्य करताना निवड समितीचे सदस्य आणि संघातील महत्त्वाचे लोक, उदाहरणार्थ गंभीर आणि आगरकर यांना तुम्हाला अहंकार ड्रेसिंग रूममध्ये ठेवा अशा कठोर शब्दात फटकारले. त्यांनी संघातील चुकीचा पायंडा पाडू नये आणि कसोटी संघाची बांधणी करताना पुन्हा एकदा विचार करावा असा सल्लाही दिला.
सोलापुरातील सराफा व्यावसायिकाच्या घरावर आयकर विभागाची धाड. सोलापूर शहरातील एक अत्यंत प्रसिद्ध आणि मोठ्या सराफा व्यावसायिकाच्या निवासस्थानावर, व्यावसायिक प्रतिष्ठानवर आयकर विभागाने अचानक धाड टाकली आहे. हा व्यावसायिक मोठ्या प्रमाणावर सोने चांदीचा व्यापार करतो. तपासणीत मोठ्या प्रमाणात करचोरी आणि आर्थिक गैरव्यवहार उघडकीस येण्याची शक्यता असून यामुळे सराफा बाजारात खळबळ उडाली आहे. जुन्या वाहनांचे आयुष्य 10 वर्षाने, फिटनेस शुल्क 10 पट वाढणार. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने जुन्या वाहनांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी उद्देशाने जुन्या वाहनांचे आयुष्य 15 वर्षावरून 10 वर्षापर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या व्यतिरिक्त वाहनांच्या फिटनेस प्रमाणपत्रासाठी म्हणजेच फिटनेस सर्टिफिकेट लागणार हे 10 पटीने वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे जुन्या वाहन मालकांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. मुंबईकरांना दिलासा, सीएनजी पुरवठा पूर्ववत. मुंबईतील लाखो वाहन चालकांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. तांत्रिक बिघाडीमुळे मागील 3 दिवसांपासून खंडित झालेल्या सीएनजी कंप्रेस नॅचरल गॅस पुरवठा अखेर पूर्ववत करण्यात आलेला आहे. यामुळे मुंबईतील टॅक्सी, ऑटो आणि बस सेवांमध्ये खाजगी सीएनजी वाहनांची सेवा सुरळीत करण्यात आली आहे. सोने चांदीच्या भावात आज परत एकदा उसळी पाहायला भेटते. सोन्याचं मार्केट आज परत एकदा वाढल्याचं पाहायला भेटतं. मार्केटमध्ये सोन्यामध्ये आज चांगलीच एक उसळी पाहायला भेटली आहे. 18 कॅरेट, 24 कॅरेट आणि 22 कॅरेटच्या सोन्यामध्ये आज प्रति वाढ झाल्याचं पाहायला भेटलं आहे. 18 कॅरेट सोन्याच्या 10 ग्राम म्हणजेच 1 तोळ्याचा भाव आज 93,640 आहे, म्हणजेच जवळपास आज 900 रुपयांनी वाढला आहे. 22 कॅरेट 1 तोळ्याचा भाव आज 1,14,450 रुपये आहे, म्हणजेच 1100 रुपयांनी वाढला आहे. तर मात्र 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आज 1,24,000 आहे, 1200 रुपयाची यातही वाढ पाहायला भेटली. यासोबतच आज चांदी 1,68,000वर गेलेली आहे. चांदीने स्वतःचा उच्चांक 1,94,000 तोडून आज चांदी 1,68,000वर आलेली असली तरी मात्र चांदी आणि सोन्यांमधली उसळी काही थांबताना दिसत नसल्यामुळे चांदी आणि सोनं आता महाग होतं का काय अशी चिंता सामान्य माणसाला लागली आहे. कारण लग्न सराई जवळ असल्यामुळे सोन्या चांदीचे भाव जे आहेत वाढत असताना सोने चांदी विकत कशी घ्यावं हा विचार सामान्य करत आहेत. नितीश कुमारांचा उद्या शपथविधी होण्याची शक्यता. बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे होणारे उपमुख्यमंत्री नितीश कुमार यांचा शपथविधी उद्या होण्याची दाट शक्यता आहे आणि या शपथविधीला महाराष्ट्रातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहण्याची शक्यता आहे. नितीश कुमारच्या शपथविधीला मंत्रिमंडळातील बरेच सदस्य उपस्थित राहतील. केंद्रीय मंत्र्यासकट नरेंद्र मोदी, अमित शहा यांची विशेष उपस्थिती लागणार आहे. यासोबतच नवीन 2 उपमुख्यमंत्री कोण शपथ घेणार, तसेच चिराग पासवानच्या पार्टीला कोणती खाते मिळणार आणि भाजपने कोणती खाते सोबत ठेवली आहेत, एकत्रित 20 शपथविधी जे आहे उद्या होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासोबतच नितीश कुमारला सलग पाचव्यांदा मुख्यमंत्रीपदाची माळ गळ्यात पडल्याची बिहारचा एक नवा विक्रम तयार करण्याची संधीही यामुळे प्राप्त झाल्याचं पाहायला भेटतं. मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.